मोठी संख्या लिहिण्याचं धाडस करते, प्रयत्न करते. बघूया, लिहा. पंधरा अब्ज पंधरा अब्ज पंचवीस कोटी चाळीस लक्ष वीस हजार चारशे पाच. बाळांनो, रिवताईने बरोबर सोडवलं का रे? रियाताईसाठी थ्री क्लॅप्स गो. तर मित्रांनो, ही रिया राजेश काटेला एक गोष्ट सांगताना आनंद होईल की कुठलंही मूल कमी नसतंय. या मुलीला अगदी पाचवीला येण्याच्या आधी चौथीपर्यंत एक ते शंभर अंकसुद्धा माहीत नव्हते. एक ते दहा अंक ती जेमतेम ओळखत होती. चौथी प तिसरीपर्यंत, माफ करा, तिसरीपर्यंत एक ते दहा अंक फक्त ओळखत होती. आज ती एवढी मोठी संख्या लिहू शकते हे मला खूप सरप्राईज आहे, खूप मोठं सरप्राईज. आणि आमच्या इथं ऋषभदादाचे बाबा लक्ष्मण भाऊ छानपैकी सगळ्या मुलांना चॉकलेट खाऊ वाटप करत आहेत, कारण त्यांनी एक तास आमच्या क्लासचं ऑब्झर्वेशन केलं, एक तास त्यांनी आमचा क्लास बघितला आणि ते खूप खुश झाले आणि त्यांनी खूप छान असा खाऊ वाटलेला आहे. लक्ष्मण भाऊंसाठी थ्री क्लॅप्स गो. हे लक्ष्मण भाऊ म्हणजे आमच्या ऋषभचे बाबा. ऋषभ हा इयत्ता दुसरीपासून अगदी दशाब्दापर्यंत संख्या लिहिल्या लिहित असतो आणि त्याचं बघून आमची ही सगळी मुलं आज म्हणजे विशेष रियासुद्धा एवढी मोठी संख्या लिहू शकली. तर खरोखर आमच्या सगळ्यांसाठी आज खूप आनंदाचा दिवस आहे. लक्ष्मण भाऊ, खूप खूप धन्यवाद तुमचं, अगदी मनापासून धन्यवाद. टाळ्या वाजवा रा. तर मित्रांनो, असा हा आमचा छोटासा पाडा कैनाळ मलावकर पाडा. इथं असे हे गुणी मुलं आणि मुलांचे आईबाबासुद्धा खूप चांगले गुणी लोक.
त्यांनी गुलाबजाम आज वाटप केलेल्या पोरांसाठी छान छान. तर
कमी पडते राजा नानू आपले.
खरोखर त्यांच्या दातृत्व भावनेला माझा सलाम आहे. वेळोवेळी या मलावकरपाड्याचे हे आदिवासी बंधू भगिनी मला खूप खूप सहकार्य करतात, त्याच्यामुळे मी एवढं मोठं कार्य करू शकतोय.
अखिल कमी पडते अजून.
तर मित्रांनो, सगळ्या आदिवासी भागातील शाळांसाठी ही आमची शाळा आदर्श आहे. हे आमचे विद्यार्थी आदर्श आहेत आणि पालकसुद्धा खूप खूप आदर्श आहेत. तुर्तास आपली इथं रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.